आता आज बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी 6 उमेदवार तुमचे निवडून बिनविरोध झाले आहेत, काय सांगाल?
यशाची सुरुवात आहे आणि अजितदादांच्या बारामतीच्या विकासाच्या पॅटर्नवर नागरिकांनी केलेले शिक्कामोर्तब आहे असं मी मानतो. वास्तविक पाहता बारामतीचे सर्वच राष्ट्रवादीचे उमेदवार बिनविरोध व्हायला पाहिजे अशी माझी अपेक्षा होती आणि आहे. कारण का की बारामतीला दादांनी देशाच्या नकाशावर विकासाचा रोल मॉडेल म्हणून पोहोचवला आहे आणि सगळे बारामतीकरांना मान्य आहे. तर परंतु काय आहे की प्रत्येकाला कुणाला कुणाला त्या ठिकाणी आपण नगरसेवक म्हणून उभा राहावं. जवळजवळ 450 अर्ज होते, 41 उमेदवार होते. आपले सहकारी मित्र आहेत की ज्यांना मी विरोधक म्हणणार नाही, त्यांनी उमेदवार आहे, पण ते खाजगीत बोलतात, तेही मान्य करतात की विकास झालेला आहे, परंतु आम्हाला आमच्या पक्षाचं अस्तित्व, आमच्या गटाचं अस्तित्व ठेवायचं म्हणून आम्हाला निवडणूक लढवायची, त्यांनी त्यांची निवडणूक लढवावी. परंतु मी राष्ट्रवादीच्या वतीने एकच सांगेन की आत्तापर्यंतच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सर्वाधिक बिनविरोध होणारे नगरसेवक 6 ही आता पहिली वेळ आहे आणि त्याच्यामुळं 41 आणि नगराध्यक्षाचे 42 उर्वरित आपले सगळे उमेदवार आहेत. याच्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व जाती धर्माचे गटतटाचे असा कुठलाच नाही, एकत्र येऊन राहिलेल्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे आणि सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येणार आहे अशी माझी खात्री आहे. त्यामध्ये त्याच्यामागे पार्श्वभूमी आहे, कारण किशोर हा राष्ट्रवादीचा विरोधी याच्यापूर्वी होता. मी किशोरच्या कामाची पद्धत पाहायचो आणि मला असं वाटायचं की किशोर हा अजितदादांच्या बरोबर असला पाहिजे. पण मी किशोरला प्रयत्न केले, बरेचसे केले. किशोरनी 2016च्या निवडणुकीमध्येच वास्तविक पाहता दाजीदादांनी मला सांगितलं की किशोरला तुम्ही आपल्याकडे घ्या, त्याला आपण कॉप करू आणि विड्रॉल करायला लावा, परंतु आणि त्याला त्याच्या मिसेसचा फॉर्म त्या ठिकाणी काढायला लावा. परंतु किशोर म्हटला की माझं जे होईल ते होईल, परंतु मी बघेल. आणि फार कमी मताने त्यावेळेस किशोर निवडून आला, म्हणजे उमेदवार त्या ठिकाणी पडला. परंतु मी माझं किशोर जरी माझ्या सहवासात होता तरी मी जेव्हा निवडणुकीची धुरा हातात घेतो तेव्हा मला मित्र भाऊ बहीण कुणी नाही. मी लक्षात घ्या, मी फक्त पक्षाचं काम करतो. आणि मी किशोरला त्यावेळेस सांगितलं की तुला पाडणार आहे म्हणून, आणि किशोरला पाडला. परंतु निवडणूक संपल्यानंतर मी परत किशोरच्या पाठीमागे लागलो, म्हणलं किशोर पुढचा नगरसेवक तू असेल याची जबाबदारी माझी. आणि मग त्या किशोरचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. आणि दुर्दैवाने काय की 2016 नंतर 21ला निवडणूक व्हायला लागली, ती झाली आत्ता म्हणजे होती, याच्यामध्ये 10 वर्षाचा 9 वर्षाचा पिरियड गेला आणि किशोरच्या मनामध्ये थोडीशी अशांतता आणि निर्माण झाली. उमेदवार अर्ज दाखल केल्यानंतर अशी काय परिस्थिती झाली की परत किशोर टेन्शन. किशोर अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, मला जवळनं माहीत आहे, परंतु मी त्याला मुलगा म्हणा लहान भाऊ म्हणा की सांगितलं की तू काळजी करू नको, तू दादांच्या पॅनलमध्ये उभा आहे, कुठलाही धोका होणार नाही, अंतर्गत कुणी करायचा प्रयत्न केला तरी आपण सक्षम आहोत. आणि त्या सक्षमपणाचं उदाहरण आज किशोर बिनविरोध झाला म्हणून तो भाऊ झाला, बाकी काय नाही. कारण मुलगा लहान आहे, तो म्हणला होता माझ्या पप्पांवर एकदा तरी मला गुलाल पाहायचा आहे. जेव्हा हा लहान बच्चा ही भावना व्यक्त करतो तेव्हा माझ्यासारख्याला एक मनाला भावून जातं की नाही, आपण आपल्या दिलेल्या शब्दाला कुठेतरी जागलं पाहिजे. म्हणून मी किशोरच्या विरोधात जेवढ्यांनी फॉर्म भरले होते त्यांच्याशी मी सुसंवाद साधला, अभिजितच्या बाबतीतला साधला आणि त्यांनी मला सकारात्मक प्रतिसाद दिला. मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे.
अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या ठिकाणी आपण बघितलं तर आपण मतदारसंघात जाऊया. प्रभाग क्रमांक 2मधून त्या ठिकाणी आपल्या ज्या ताई आलेल्या आहेत निवडून, तर त्यांचं नाव आहे तांबे डांगे, असं एकत्रित नाव आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की 5मधून किशोर मासाळ आहेत, 6मधून दोन्ही म्हणजे तो अख्खा प्रभागच बिनविरोध झालेला आहे, अभिजित जाधव आहेत आणि मिसेस बांदल आहेत. त्याच्यानंतर आपण बघितलं की आमच्या श्वेता नाळे, माझी मुलगीच आहे ती, ती बिनविरोध निवडून आलेली आहे पाटस रोडच्या मतदारसंघातून. त्याच्यानंतर ढवाणताई म्हणजे शर्मिलाताई शिवाजीराव ढवाण या आलेल्या आहेत, अश्विनीताई सूरज सातव या निवडून आलेल्या आहेत आणि अफरोज फिरोज बागवान हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. असे 8 उमेदवार आज बिनविरोध निवडून आले आहेत. मी आठही मतदारसंघातल्या सर्व मतदारांचे पार्टीच्या वतीने आभार मानेन आणि त्यांना मनापासून धन्यवाद देईन की आपण अजितदादांच्या विकासाला साथ दिली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.